पाहूयात पुढची बातमी. अंबादास दानवेंच्या निलंबनाबाबत विधान परिषदेमध्ये बैठक होणार आहे. नीलम गोऱ्हेंच्या दालनामध्ये ही बैठक सुरू झाली आहे. अनिल परब, सचिन अहिर, प्रसाद लाड बैठकीला उपस्थित आहेत. फडणवीसही नीलम गोऱ्हेंच्या दालनात पोहोचल्याचंही कळतंय. अंबादास दानवेंचं नीलम गोऱ्हेंना दिलगिरीचं पत्र आलेलं आहे. दुसरीकडे अंबादास दानवेंचं मात्र जनता दरबार सुरू आहे. तर अंबादास दानवे यांनी नीलम गोऱ्हे यांना दिलगिरी पत्र दिलेलं आहे आणि त्याच संदर्भात आता या बैठकीमध्ये चर्चा होतीये. अंबादास दानवे यांच्या निलंबनासंदर्भात विधान परिषदेमध्ये बैठक सुरू आहे आणि या बैठकीला प्रसाद लाड आणि स्वतः देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित आहेत. तर दुसरीकडे दानवेंचा मात्र जनता दरबारही सुरू असल्याचं दिसतंय. प्रसाद लाड यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी अंबादास दानवे यांचं 5 दिवसांसाठी निलंबन करण्यात आलेलं होतं आणि या निलंबनानंतर आता अंबादास दानवे यांनी नीलम गोऱ्हे यांना दिलगिरीचं पत्र लिहिलंय. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चेतन, एका बाजूला अंबादास दानवे हे जनता दरबार घेत आहेत आणि दुसरीकडे त्यांनी नीलम गोऱ्हे यांना दिलगिरी पत्रही लिहिलेलं आहे आणि त्याच संदर्भात विधान परिषदेमध्ये बैठक देखील सुरू आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
मी असं पत्र दिलेलं आहे की माझ्या वतीनं पण आणि पक्षांनी पण, पक्षप्रमुखांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे. ठीक, एकांगीपणा झालेला आहे, पण आता जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, माता भगिनीचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिवेशन हे एक महत्त्वाचं असतं आणि तेच जर तुम्ही माझ्याकडून माझा एक मूलभूत नैसर्गिक अधिकार हिरावून घेत असाल तर हे चुकीचं आहे. दिलगिरी मी सभागृहाच्या प्रथा, परंपरा, संस्कृती, डेकोरम ज्याला जर माझ्याकडून झाला असेल तर मी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे. परंतु मला जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे तर मला मांडू द्या. या माझ्या नैसर्गिक अधिकारावर विरोधी पक्ष नेता आहे ना, शेवटी विरोधी पक्ष नेत्याला एक वेगळं संवैधानिक दर्जा आहे, त्याच्या शब्दाला एक वेगळं महत्व आहे आणि म्हणून सरकार दरबारी विरोधी पक्ष नेत्याच्या भूमिका म्हणजे जनतेचा आवाज असतो. तो जर जनतेचा आवाजच तुम्ही दाबणार असाल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. आणि म्हणून जनतेचा आवाज व्यक्त करण्यासाठी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे.
तुम्हाला सांगण्यात आलं की 3 वाजता आम्ही निर्णय देऊ. तुम्हाला वाटतं की निर्णय मागे घेतला जाईल निलंबनाचा?
मला काही माहिती नाही याच्यातलं, कारण मी जनता दरबार ठेवला होता सकाळपासून. आता तो जनता दरबार संपलेला आहे. सकाळी 10, 10:30 पासून मी जनता दरबारमध्ये बसलो होतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक आलेले होते. मी कामात आहे. मुद्दा तो नाही आहे. मुद्दा मी सभागृहात आहे नाही हा नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं निलंबन झालं हे आक्षेपार्ह आहे. याच्याविषयी माझं ऑब्जेक्शन आहे आणि म्हणून याच्याविषयी माझी नैसर्गिक न्याय आपण दिला पाहिजे ही भूमिका मी सभापतींकडे पत्राद्वारे मांडलेली आहे.
आपल्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त आहे सकाळपासून. आपल्या समर्थकांनी आंदोलनं देखील केलेली आहेत.
हे पहा, आंदोलन बऱ्याच ठिकाणी झाले. मी आता व्हॉट्सअपवर बघितलेले बऱ्याच ठिकाणी झालेले.
मुंबईमध्ये सुद्धा आंदोलन झालं. मी इथं आता शिवालयामध्ये आहे, इथं पण झालं, बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात हे आंदोलन झाले. मला वाटतं ही कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची किंवा जनतेची एक नॅचरल रिॲक्शन आहे, कारण भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं एकांगी त्यांना अजून लोकसभेत दणका बसला त्याचे अजून मला असं वाटतं त्याच्यावर ठिकाणावर आलेले नाही ते अजून, आणि असे एकांगीपणे वागत असेल तर जनतेमध्ये रिॲक्शन येणारच.
नक्कीच पाहिलं तर आपल्यासोबत ambadas danve होते, यांनी देखील सांगितलं आहे की 3 वाजेपर्यंत जो आहे तो निर्णय येणार असला तरी मी माझं काम चालू ठेवलं आहे. शिवालयामध्ये जनता दरबार सुरू आहे आणि लोकांच्या समस्या त्या इथे जाणून घेत आहे.
नक्कीच चेतन, तर आता 3 वाजेपर्यंत नेमका काय निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.